नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दिशा सालियन तुम्हाला आठवते का? आयुष्यात पुढे जाण्यासाठी धडपडणारी एक तरुणी, अभिनेता, बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंग राजपूत यांची मॅनेजर म्हणून. परंतु दुर्दैवाने काय लिहिलं होतं तिच्या आयुष्यात, म्हणजे सुशांतने आधी आत्महत्या केली, त्याचाही संशयास्पद मृत्यू आहे. नंतर हिने म्हणजे दिशाने 14व्या मजल्यावरून उडी घेऊन स्वतःला संपवलं. आता हे दिशाची आत्महत्या हा संशयास्पद प्रकार आहे असं असं विरोधकांकडून बोललं गेलं. त्याच्याकडे राजकारणाच्या अँगलकडून पाहिलं गेलं. तिचे वडील, दिशाचे वडील त्यावेळेला काही बोलले नाही. मग आता अचानक म्हणजे 5 वर्षानंतर तिचे वडील मैदानात आले आहेत. त्यांनी हायकोर्टात याचिका केली आहे तिच्या वडिलांनी. तिच्या वडिलांनी म्हटलं आहे की माझ्या मुलीचा सामूहिक बलात्कार करून खून करण्यात आला आहे, त्यामुळे तुम्ही याची चौकशी पूर्ण सखोल चौकशी करा. आणि त्यात त्यांनी आदित्य ठाकरेंचंही नाव घेतलं आहे. आदित्य ठाकरे, सूरज पांचोली यांचंही नाव घेतलं. त्यामुळे खळबळ आहे. म्हणजे आदित्य ठाकरेंची चौकशी करा सखोल, अशी मागणी दिशाच्या वडिलांनी त्या कोर्टात केली आहे, कोर्टाकडे केली आहे. आता अडचण अशी आहे की जेव्हा हे प्रकरण झालं तेव्हा दिशाचे वडील काही बोलले नाहीत, माझी काही तक्रार नाही असं त्यांनी तेव्हा सांगितलं होतं. आता त्यांनी मौन सोडलंय, आता ते बोलताय. आता ते कितपत सिरियसली घेतलं जाईल ते तर पाहायचं आपण. पण तिचे वडील म्हणतात की बा 14व्या मजल्यावरून ती पडली, पण तिला कुठली जखम नाही, तिच्या अंगावर जखमा नाही. माणूस एवढा उंचीवरून पडतो पण तिच्या अंगावर काही जखम नाही, रक्ताचा डाग सुद्धा नाही, हे कसं काय?
ते पोस्टमार्टमचा हवाला देऊन हे बोलले आहेत तिचे वडील. म्हणजे प्रॉब्लेम असा आहे की तिचे वडील 5 वर्षापूर्वी म्हणजे जेव्हा घटना घडली तेव्हा का बोलले नाहीत? त्यांचं म्हणणं आहे की बाबा पोलिसांनी मला सांगितलं की आत्महत्या आहे म्हणून मी विश्वास ठेवला, त्यावेळेला मी फार काही विचाराच्या मनस्थितीत नव्हतो वगैरे वगैरे तिच्या वडिलांनी म्हटलं. एवढंच नाही, आता तिच्या वडिलांनी म्हटलं आहे की सुशांत सिंग राजपूत यांचा संशयास्पद मृत्यू आणि या माझ्या मुलीची आत्महत्या, माझ्या मुलीचा खून यांचा संबंध आहे. त्यामुळे एकूणच हे प्रकरण तिच्या गुंतागुंतीत झालं होणार आहे. दिशाची आत्महत्या नाही तर तिचा खून आहे. दिशाची आत्महत्या नाही, तिचा खून आहे असे तिचे वडील 5 वर्षांनंतर बोलतायत. घटना घडली तेव्हा त्या काळात ते काही बोलले नाहीत. आता ते हायकोर्ट किंवा कुठलेही कोर्ट त्याला किती सिरियसली घेतात त्याच्यावर हा प्रश्न, सर्व प्रश्न आहे. त्या काळातही दिशा सालियनचा मृत्यू तिच्याबद्दल अनेकांची नावं घेतली की त्याच्यात आदित्य नाव विरोधक घेत आले आहेत, पण ते राजकारण म्हणून त्याकडे पाहिलं गेलं. आता वडिलांनी ते पहिल्यांदाच नाव घेतलं आहे आणि त्यांनी स्पष्ट नाव घेतलं आहे की यांची चौकशी करा. त्यामुळे आता या प्रकरणात न्यायालय काय भूमिका घेते? नितेश राणे इथे सुरुवातीपासून या प्रकरणात मागे लागले आहेत. नितेश राणे म्हणतात, मी पहिल्या दिवसापासून म्हणत होतो, आजही माझं म्हणणं आहे आदित्य ठाकरेचं 9 जूनचं मोबाईल लोकेशन तुम्ही तपासा. 9 जूनचं मोबाईल लोकेशन आणि जिथे हा खून झाला, जिथे प्रकार झाला तिथल्या वॉचमनचं काय झालं असाही सवाल नितेश राणेंनी मागे उपस्थित केला होता. आता प्रॉब्लेम आहे की हे सर्व जे झालं त्या काळात महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, आदित्य ठाकरे मंत्री होते.
त्यामुळे की काय असं असं ते प्रकरण फार उठलं नाही. त्यामुळे आता महायुतीचं सरकार आहे म्हणून की काय तिच्या वडिलांनी याचिका केली आहे कोर्टात, तर कोर्ट याची किती दखल घेते ते पाहायचं. तुम्हाला काय वाटते, काही दम आहे या केसमध्ये की राजकीय सूडभावनेने किंवा ही प्रकरणं उकरून काढली जात आहेत? कॉमेंट करा. नमस्कार.